तीन बाजूंनी अथांग समुद्र आणि एका बाजूला जमीन असलेला किल्ला म्हणजेच मालवणमधील राजकोट किल्ला. राजकोट किल्ल्याची उभारणी छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे चौसष्ट ते सोळाशे सदुसष्टच्या दरम्यान केली आणि याच राजकोट किल्ल्याची आज आपण भटकंती करणार आहोत. एम के ब्लॉगमध्ये मी मनोज कळसेकर सर्वांचं पुन्हा एकदा खूप दिवसानंतर स्वागत करीत आहे आणि आज मी आहे मालवण येथील राजकोट येथे. आणि आपल्याला माहिती आहे, नरेंद्र मोदी यांनी राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण केलं होतं, उद-, उद्घाटन केलेलं होतं आणि तोच किल्ला आज आपल्याला बघायचा आहे. सर्वात छोटा असा किल्ला आहे, मात्र या किल्ल्याचं महत्त्व सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासासाठी खूप महत्त्वाचा असा किल्ला आहे आणि आज तो आपण बघणार आहोत. सिंधुदुर्ग किल्ला ते राजकोट हे अंतर सरळ रेषेत मोजल्यास तीन हजार फुटापेक्षाही कमी आहे. सिंधुदुर्ग किल्ल्यावर जमिनीवरून होणाऱ्या हल्ल्यापासून संरक्षण करण्यासाठी या किल्ल्याची उभारणी महाराजांनी केली. मालवण शहरात मेढा भागात असलेल्या जय गणेश मंदिरापासून किल्ल्यावर चालत जाता येते. साधारण आयताकृती आकाराचा हा किल्ला तीन एकर परिसरात पसरलेला असून किल्ल्याचा मुख्य दरवाजा पूर्णपणे नष्ट झाला. आत्ताचा जो नव्याने उभारलेला राजकोट किल्ला आपण जो बघतोय हा भारतीय नौदल यांच्या माध्यमातून बांधण्यात आला आणि या ठिकाणी पुरातन राजकोट किल्ला होता आणि त्याचे अवशेष हे तुम्ही पाहू शकता, ज्याची तटबंदी आता पूर्णपणे ढासळलेली आहे आणि याचं महत्त्व खूप मोठ्या प्रमाणात आहे. कारण जर तुम्ही बघितलं तर माझ्या मागे तुम्हाला दिसेल हा सिंधुदुर्ग किल्ला आणि सिंधुदुर्ग किल्ल्याच्या बांधकामाच्या वेळी ह्या किल्ल्याचं खूप विशेष महत्त्व होतं आणि म्हणूनच याची उभारणी करण्यात आली. खरं तर शिवाजी महाराजांचा जर आपण अभ्यास केला, त्यांचा जर इतिहास वाचला तर आपल्याला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की मुंबईपासून ते सिंधुदुर्ग कोकणपर्यंत साधारणपणे शंभर मैलाचा समुद्रकिनारा शिवाजी महाराजांच्या ताब्यात होता आणि हा समुद्रकिनारा ताब्यात घेण्यासाठी साधारणपणे शिवाजी महाराजांजवळ शंभर युद्धनौका होत्या. शंभर युद्धनौकांबरोबर शिवाजी महाराजांकडे एकूण सहाशे चाळीस छोट्या नौका होत्या आणि त्याचप्रमाणे युद्धांसाठी तीस मोठ्या युद्धनौका होत्या. आणि त्याचबरोबर शिवाजी महाराजांचा बारा देशांशी व्यापार होत होता. जे एवढी मोठी संपत्ती शिवाजी महाराजांकडे होती आणि म्हणूनच शिवाजी महाराजांना नौदलाचे प्रमुख मानलं जातं. आता आपण राजकोट किल्ला बघितला आणि या राजकोट किल्ल्याच्या बाहेरचा जर परिसर बघितला तर हा पूर्ण परिसर आहे हा मालवणचा मेढ्याचा भाग आहे. पूर्ण समुद्रकिनारा आहे आणि आता पर्यटकसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर या राजकोट किल्ल्यावर येत असतात. आणि जर बघितलं ह्या बोटी बोटी लागलेल्या आहेत आणि हा परिसर आता खूप सुंदर असा बनवलेला आहे. जर तुम्ही इकडे आलात तर नक्की या छोटे मोठे स्टॉलसुद्धा इथे उभारण्यात आलेले आहेत. आणि खरं तर इथे पर्यटक म्हणून ज्यावेळी तुम्ही येत आहे त्यावेळी मात्र कोणत्याही प्रकारची अस्वच्छता करू नका. कुठेही प्लॅस्टिक बॉटल्स किंवा कागद असतील ते टाकू नका. ज्या कचरापेटी ठेवलेल्या आहेत तिथे टाका, कारण बहुतेक पर्यटक जे येतात हे खूप कचरा करतात आणि जो ऐतिहासिक वारसा आहे तो आपल्याला खूप खराब झालेला दिसतो. सो इथे तुम्ही नक्की या, नक्की एकदा व्हिजिट करा. मालवणला तुम्ही जर येत असाल, सिंधुदुर्ग किल्ला आहे, रॉक गार्डन आहे, त्याचप्रमाणे खूप अशा बीचेससुद्धा आहेत, त्या बीचेस तुम्ही फिरा, पण एकदा ह्या किल्ल्यालासुद्धा भेट द्या आणि सिंधुदुर्ग किल्ल्यालासुद्धा भेट द्या, कारण हा एक ऐतिहासिक वारसा आहे शिवाजी महाराजांचा. आणि येणाऱ्या पुढच्या पिढीला जर समजायचं असेल तर तुम्ही तुमच्या मुलांसह या किल्ल्याला नक्की भेट द्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास समजून घ्या. तोपर्यंत मी इथेच थांबतो. नवीन ब्लॉगमध्ये आपण लवकरच नक्की भेटू.